सांगलीत २ कोटीचे अत्याधुनिक डॉग शेल्टर, पुढील टप्प्यात गाय घोड्यासाठी निवारा केंद्र, भटक्या जनावरांसाठी महापालिकेकडून पुढाकार, उपायुक्त निखिल जाधव यांची माहिती. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेने शहरातील निराधार व भटक्या श्वानांसाठी अत्याधुनिक डॉग शेल्टर उभारण्याचा महत्त्वाकांक्षी निर्णय घेतलाय. सुमारे २ कोटी रुपयांच्या खर्चातून उभारण्यात येणारे हे शेल्टर ॲनिमल बर्थ कंट्रोल आणि ॲनिमल वेलफेअर बोर्ड ऑफ इंडियाच्या मानांकानुसार तयार होणार आहे. सांगलीवाडी येथील जकात नाका येथे उभारण्यात येणाऱ्या या प्रकल्पाचे एकूण क्षेत्रफळ 28,406 चौरस फूट असून पहिल्या टप्प्यात 6552 चौरस फूट क्षेत्रात डॉग शेल्टर युनिट उभारले जाईल. या शेल्टरमध्ये 150 श्वानांची क्षमता, नसबंदी, लसीकरण, पुनर्वसन सुविधा, आजारी श्वानांसाठी विलगीकरण कक्ष, वॉशिंग युनिट, खाद्य साठवणुकीसाठी स्टोअर रूम तसेच दत्तक प्रक्रिया व नोंदणी कार्यालय असणार आहे. महापालिका आयुक्त सत्यम गांधी यांनी सांगितले की, या उपक्रमामुळे शहरातील श्वानांचे कल्याण व सुरक्षितता तर होईलच, पण शहराच्या स्वच्छतेलाही मोठा हातभार लागेल. पुढील टप्प्यात 22,000 चौरस फूट क्षेत्रात गाय, घोडे व अन्य भटक्या जनावरांसाठी कोंडवाडे, मुक्त संचार क्षेत्र आणि सुरक्षेसाठी कंपाऊंड भिंत उभारण्यात येणार आहे. उपायुक्त निखिल जाधव यांनी नागरिकांचा सहभाग या प्रकल्पाच्या यशासाठी महत्त्वाचा असल्याचे सांगितले.
नमस्कार, मी निखिल जाधव, उपायुक्त, सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका. शहरातील भटक्या कुत्र्यांच्या वाढत्या संख्येला आळा बसण्यासाठी तसेच त्यांच्या नसबंदी, लसीकरण आणि आरोग्यविषयक इतर प्रश्नांसाठी आयुक्त तथा प्रशासक श्री सत्यम गांधी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली महापालिकेने अत्याधुनिक अशा प्रकारचे एक डॉग शेल्टर किंवा श्वान निवारा केंद्र उभारण्याचं ठरवलेलं आहे. हे श्वान निवारा केंद्र हे ABC आणि ॲनिमल वेलफेअर बोर्ड ऑफ इंडियाच्या सर्व मार्गदर्शक तत्वांना मानीव ठेवून त्या पद्धतीनेच बांधण्यात येणार असून यामध्ये नसबंदी, लसीकरण तसेच भटक्या श्वानांच्या इतर आरोग्यविषयक गोष्टींची दक्षता घेतली जाणार आहे. एकूण सध्याच्या टप्प्यामध्ये 150 श्वानांना ठेवण्याची प्रक्रिया आपण इथे सुरू करत आहोत आणि पुढील टप्प्यामध्ये याचं विस्तारीकरण करून बाकीच्या जनावरांसाठी देखील हे निवारा केंद्र करण्याची तजवीज आपण करत आहोत. धन्यवाद.